नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी शेती मित्र अकबर पटेल, शेती मित्र ॲग्रो टेक्नॉलॉजी आपल्या आवडत्या युट्यूब चॅनलवरती आपले पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो. तर मित्रांनो, गेल्या महिन्याच्या जानेवारीच्या तीन तारखेला आपण ह्याच खोडव्या ऊसाचा एक व्हिडिओ आपल्या युट्यूब चॅनलवरती टाकलेला आहे. तर मित्रांनो, त्यावेळेस नेमकाच ऊस तुटून गेला होता आणि आज तुटून गेल्याच्या नंतर एक साधारणतः एक दीड महिना या प्लॉटला झालेला आहे. आणि ह्या प्लॉटला आपण आपल्या कंपनीच्या माध्यमातून जो पहिला स्प्रे दिला होता केन मॅक्स एस एम जी टेनचा, तर ते त्यांनी ह्या प्लॉटला फवारणी केलेली आहे. आता जवळ जवळपास एक फवारणी करून याला एक वीस पंचवीस दिवसाचा कालावधी झालेला आहे. आणि त्याच्यानंतर आता परत एक पाच दिवसापूर्वी, पाच ते सहा दिवसापूर्वी याला त्यांनी आपल्या कंपनीचा मित्रा जाईन जेल तो पाण्यातून सोडलेला आहे. तर मित्रांनो, आता फक्त हे दोनच ट्रीटमेंट केल्याच्या नंतर आता साधारणतः एक महिन्यामध्ये या प्लॉटला काय बदल झाला आहे आपण पाहू शकता का एकदम उत्तम प्रकारे याला फुटवा झालेला आहे आणि काळुकी पण मेंटेन झाली. लय पिवळा पडला होता प्लॉट, पण स्प्रे झाल्याच्या नंतर थोडीशी आता याला काळुकी आपल्याला पाहायला भेटते आणि फुट फुटवे पण एकदम उत्तम झाले. तर मित्रांनो, असंच छान नियोजन जर तुम्हाला करायचं असेल तर खाली आमचा नंबर दिलेला आहे, त्या नंबरवरती तुम्ही आम्हाला संपर्क करू शकता, जेणेकरून असंच ऊस पिकाविषयी आम्ही आपल्याला चांगली माहिती देण्याचा प्रयत्न करू.